नमस्कार. शकुंतलाबाईंना चक्कर आलेली असते. त्यावेळेला व्यंकू महाराज शकुंतलाबाईंना उचलून बेडरूममध्ये घेऊन येतात आणि मोठमोठ्याने अधोक्षज, इंदू, नारायणी अशा हाका मारायला लागतात. सगळेजण तिथे आलेले असतात. त्यावेळेला अधोक्षज म्हणतो, काकी काकी काय झालं तुला? तेव्हा लगेच इंदू बोलते, आदू आधी तू गोपाळला फोन लाव, त्याला बोलवून घे. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, माझा फोन तर तिकडे आहे. तेव्हा इंदू बोलते, तू थांब इथेच, मी त्याला फोन लावून आले. आणि लगेच इंदू गोपाळला फोन लावण्यासाठी निघून जाते. इंदूने गोपाळला फोन केलेला असतो, पण गोपाळ मात्र शुद्धीत नसतो. त्यावेळेला इंदू बोलते, गोपाळ अरे आहेस कुठे तू? त्यावेळेला लगेच गोपाळ म्हणतो, काय इंद्रायणी सोपान वाडीकर, माझ्याशिवाय र जमत नाही का तुला? माझी आठवण येते का? त्यावेळेला लगेच इंदू बोलते, शुद्धीत नाहीस का तू? अरे तुला मला काहीतरी सांगायचं आहे. त्यावेळेला लगेच गोपाळ म्हणतो, शुद्धीत हे सगळं करण्यास तू मला भाग पडलंयस, मी तुला कधीच माफ करणार नाही. इंद्रायणी सोपान वाडीकर, तुझ्यामुळे माझ्या आयुष्याची माती झाली. तेव्हा लगेच इंदू बोलते, पुरे कर, मला तर तुझ्या या गोष्टीचाच त्रास व्हायला लागलाय. अरे असं का वागतेस? त्यावेळेला लगेच इंदू बोलते, गप्प बस. त्यावेळेला लगेच गोपाळ म्हणतो, का अधोक्षजसोबत मजा येत नाही का? माझी आठवण येते का? तेव्हा मात्र इंदूला खूपच राग आलेला असतो आणि इंदू फोन ठेवून देते. तेवढ्यात तिथे व्यंकू महाराज आलेले असतात. व्यंकू महाराज इंदूला बोलतात, इंदू अगं गोपाळला फोन लावलास का? काय म्हणाला तो? तेव्हा लगेच इंदू काहीच म्हणत नसते, ती रडायची सुरुवात करते. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, काय झालं इंदू? अगं गोपाळला फोन लाव ना, अगं तिकडे तिची अवस्था काय आहे बघितलीस ना? त्यावेळेला लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज तुम्ही जरा शांत व्हाल का? व्यंकू महाराज प्लीज तुम्ही जरा शांत व्हा. गोपाळला बोलावून काहीही फायदा नाही, आपल्याला कुणाला तरी दुसऱ्याला बोलावं लागेल. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, अगं पण का? आपल्या घरचा डॉक्टर असताना आपण दुसऱ्या कोणाला तरी कशाला बोलवायचं, प्लीज. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज तुम्ही का समजून घेत नाही आहात? गोपाळ त्या मनस्थितीत नाही आहे की तो आता येऊन काकीवरती उपचार करेल. हे ऐकून मात्र व्यंकू महाराज समजून जाता जातात आणि व्यंकू महाराज म्हणतात, इंदू आता काय करायचं? तेवढ्यात अधोक्षज मोठ्याने हाक मारतो, व्यंकू काका, व्यंकू काका लवकरात लवकर ये. तेव्हा व्यंकू महाराज आणि इंदू बेडरूममध्ये जातात. बेडरूममध्ये गेल्यानंतर व्यंकू महाराज अधोक्षजना म्हणतात, अधोक्षज अरे काय झालं? त्यावेळेला लगेच अधोक्षज म्हणतो, व्यंकू काका काकीला शुद्ध आली आहे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज शकुंतलाबाईंजवळ जातात आणि शकुंतलाबाईंना म्हणतात, शकू अगं काय झालं तुला? अशी कशी काय अचानक चक्कर आली? शकू अगं काहीतरी बोल ना. त्यावेळेला शकुंतलाबाई म्हणतात, अहो तुम्ही घाबरू नका, अहो जराशी ना चक्कर वाटली, बाकी काही नाही.
तुम्ही कशाला काळजी करताय, मी अगदी व्यवस्थित आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, नाही आम्ही आहे ना डॉक्टरांना बोलावतोच, काय ते एकदाचं चेक करून घेतो. तेव्हा लगेच मोठ्यानी शकुंतलाबाई म्हणतात, काही एक चेक वगैरे करायची गरज नाही, कशाला चेक वगैरे करायला पाहिजे, आणि गोपाळ आहे ना, पण एवढ्या रात्री त्याला काही बोलवू नका, मी जरा आराम करेन की मला बरं वाटेल, कुणीही काळजी करायची गरज नाही. त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, इंदू राहू देत, सकाळी गोपाळलाच बोलवतो आणि गोपाळलाच काय ते चेक करायला सांगतो. इकडे शकुंतलाबाईंना झोप लागलेली असते. त्यावेळेला नारायणीताईला व्यंकू महाराजांनी शकुंतलाबाईंजवळ बसायला सांगितलेलं असतं आणि व्यंकू महाराज गोपाळकडे जायला निघालेले असतात. तेव्हा मात्र इंदू व्यंकू महाराजांना बोलते, व्यंकू महाराज कुणीकडे चाललायत तुम्ही? त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज बोलतात, कुणीकडे नाही इंदू, तू फक्त हिच्यावरती लक्ष ठेवून राहा, ही मला व्यवस्थित पाहिजे, बाकी काही नाही. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज मला कळतंय तुम्ही कुणीकडे चाललायत ते, पण तुम्ही प्लीज शांत व्हा. व्यंकू महाराज उगाचच डोक्याला त्रास करून घेऊ नका. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, तू गप्प बसशील, कारण काही काही गोष्टी तुला कळतच नाही आहेत. इंदू तुला का समजत नाही? आजपर्यंत गोपाळवरती मी कधीच चिडलो नाही. मला असं वाटलेलं की गोपाळ खरंच खूप चांगला मुलगा आहे, पण नाही, तो तर दादाच्या पावलावरती पाऊल ठेवतोय. माझं तर आता त्याच्यावरती प्रेमच राहिलं नाही, त्याच्यावरती विश्वासच राहिला नाही. गोपाळ खरंच विचित्र वागायला लागलाय. हे ऐकून मात्र व्यंकू महाराज, इंदू मात्र खूपच अवाक झालेली असते आणि व्यंकू महाराज तिथून तडक निघालेले असतात. इकडे अधोक्षज इंदूला बोलतो, इंदू काय झालं? त्यावेळेला इंदू घडलेला सगळा प्रकार अधोक्षजला सांगते. तेव्हा अधोक्षजला धक्काच बसतो. अधोक्षज मोठ्याने बोलतो, काय गोपाळ दादा आणि पितो? नाही ग इंदू, तुझा काहीतरी गैरसमज झाला असेल. तेव्हा इंदू बोलते, कसा गैरसमज होईल आदू? अरे तुला वाटतं माझा गैरसमज होईल? अरे जरा विचार कर, मी का खोटं बोलेन? गोपाळ प्यायलेला होता आणि तो चांगलाच प्यायला होता हे मला दिसून आलं होतं. गोपाळ एक नंबरचा पिणारा झालाय, काय करावं तेच कळत नाही. त्याला मला यातून बाहेर काढायचं आहे. एक मित्र म्हणून मला खरोखर माझं कर्तव्य पार पाडायचं आहे, पण काय करू, पण कसं आणि काय करावं तेच मला कळत नाही. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की मोठमोठ्यानी व्यंकू महाराज गोपाळच्या दरवाजावर थाप मारत असतात आणि गोपाळ मात्र जाऊन दरवाजा उघडतो तेव्हा गोपाळ शुद्धीतच नसतो. त्याला साधं चालता सुद्धा येत नसतं. दरवाजा उघडताच तो खाली पडणार तेवढ्यात व्यंकू महाराज त्याला पकडतात आणि त्याच्या सटकन अशी कानाखाली देतात आणि त्याला म्हणतात, गोपाळ खरं सांगू का, मला लाज वाटते तुला मुलगा म्हणायची. आजपर्यंत गोपाळ तू मला नाही नाही ते बोललास, माझा अपमान केलास, प्रत्येक वेळा तू मला सुनावत आलास की तू जे काही वागते ते चुकीचं आहे, पण आज मात्र मी तुला सांगतो गोपाळ, तू जे काही वागत होतास ना ते चुकीचं आहे. माझं तर वागणं अगदी बरोबर होतं गोपाळ, पण खरं सांगायचं तर मला तुझ्या वागण्याचा त्रास होतोय. आणि खरं सांगू का गोपाळ, मला तर आता तुझ्याशी बोलायचीच इच्छा राहिली नाही. तेव्हा मात्र गोपाळ बोलतो, व्यंकू महाराज तुम्हाला कुणी इथे बोलवलंय? अहो तुम्ही तर माझ्या आयुष्याची माती केलीत माती. आणि खरं सांगायचं तर मला तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही. तुम्ही इथून जा आणि तुम्ही माझ्यावरती हात कसा काय उचललात? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, हात जर का मी तेव्हाच उचलला असता ना तर कदाचित आता ही वेळ आलीच नसती. काही झालं तरी सुद्धा तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं आहे. असं गोपाळ बोलतात. व्यंकू महाराज बोलतात, आता तर मुस्काट फोडेन. गोपाळ तू प्यायला लागलायस? अरे काय काय राहिलंय तुझ्यात, असं का वागतोयस? अरे एक चांगला डॉक्टर आहेस तू. मला खरंच तुझा अभिमान वाटायचा की तू डॉक्टर आहेस, पण नाही, मला तर आता तुझा अभिमान सुद्धा वाटत नाही, उलट लाज वाटते, लाज. उद्या जर का मला कोणी विचारलं की गोपाळ दिग्रसकर तुमचा मुलगा आहे तर मी नाही सांगेन, कारण मला असा मुलगा आहे याची मला आता खंत वाटायला लागले. हे ऐकून मात्र गोपाळ हादरतो. गोपाळकडे व्यंकू महाराज म्हणतात, अरे तुला माहिती तरी आहे का, तुझ्या मावशीला तुझी काल गरज होती गरज, पण तू मात्र शुद्धीतच नव्हतास, बघितलंस काय झालं? तेव्हा मात्र गोपाळची दारू उतरते आणि गोपाळ म्हणतो, मावशीला काय झालंय? तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, खबरदार जर का माझ्या घरात पाऊल जरी ठेवलंस तरी मी बघेन आता काय करायचं ते, तुला मध्ये पडायची गरज नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर शकुंतलाबाईंसाठी गोपाळला व्यंकू महाराज माफ करतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.